नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. टेक्निकल हायस्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. याबाबत अधिक माहिती अशी की भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन टेक्निकल हायस्कूलमध्ये उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रशालेतील विद्यार्थी महापुरुषांचे वेश परिधान करून आले होते. त्याचबरोबर MCCच्या विद्यार्थ्यांनी संचलन केले. तसेच या कार्यक्रमाला श्रीमान भाऊसाहेब झाडबुके महाविद्यालयाचे NCCचे विद्यार्थीही उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रशालेतील विद्यार्थ्यांनी गीत गायन, भाषणे केली. पंडित राजगुरू सरांनी देशभक्तीपर सुंदर गीत गायन केले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक अनिल गेळे सर व प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी भूमिलेख अधिकारी वर्षा राणी कुकडे या होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विक्रम टकले सर हे होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक अर्चना जमाले, पाहुण्यांचा परिचय तानाजी खंडागळे तर अश्विनी होनमुटे यांनी आपले विचार व्यक्त केले. सूत्रसंचलन उमेश काशीद सर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. देश माझासाठी मी वैशाली जानरा.
जय श्रीमान. बार्शी टेक्निकल की गर्ल्स परेड करने के लिए हाजिर है श्रीमान. परेड करने की अनुमति चाहती हूँ श्रीमान.